EVM विरोधात जनजागर स्वाक्षरी मोहीम. लोकशाही अबाधित राहण्यासाठी मतदान हे मतपत्रिकेवर घेण्यात यावं यासाठी राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं जनजागर स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन. विधानसभा निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत उभ्या असलेल्या उमेदवारांना त्यांच्या कुटुंबांनी जी मतं दिली ते देखील आकडेवारीत न दिसल्यामुळे अखेर हा EVM मशीनचा घोटाळा असून म्हणून महायुतीचे उमेदवार हे विजयी झाले आहेत आणि EVM मशीनमध्ये होत असलेल्या या घोटाळ्यामुळे लोकशाही दडपली जात आहे. ही लोकशाही अबाधित राहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर EVM विरोधात जनजागर स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन करण्यात आलं. या स्वाक्षरी मोहिमेचे नाशिक जिल्हा समन्वयक डॉक्टर वसंत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली मध्य नाशिक ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष बबलू खैरे यांच्या पुढाकारात या स्वाक्षरी मोहिमेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी अण्णा मोरे, सरचिटणीस राजकुमार जे, नाशिक शहर ब्लॉक कमिटी कार्यालय सरचिटणीस अनिल बेग, अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय कार्याध्यक्ष संख्यांक अध्यक्ष गुड्डी आप्पा गणेश शेख, बाळासाहेब कासार अध्यक्ष यांच्यासह नाशिक शहर काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. तसेच या स्वाक्षरी मोहिमेला युवक युवतींसह ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे.
आज आम्ही मध्य नाशिक ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने EVMमध्ये जे मतदान होतं ते निवडणूक आयोगाने आकडेवारी वेळोवेळी जी सादर केली जाते, त्यानंतर जे मत काउंटिंगच्या दिवशी जे आकडे मोजले जातात, जे मतदान मोजले जातात, याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये तफावत आढळते. याला विरोध करण्यासाठी, याचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने आज EVM मशीनच्या विरोधामध्ये जनजागृती स्वाक्षरी मोहीम ही हाती घेतलेली आहे. आमचा उद्देश हाच आहे की देशामध्ये वेळोवेळी लोकसभेच्या निवडणुका होतात, राज्यामध्ये विधानसभांच्या निवडणुका होतात. या निवडणुकांमध्ये मतदानांच्या टक्केवारीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फेरफार झाल्याचा अंदाज आमच्या मनामध्ये आहे. तसंच त्याचे जे आकडे येतात ते आकडे कुठेतरी जुळताना दिसत नाही आणि जे VVPAT मशीनचे मध्ये जे पेपरमध्ये असलेले जे चिन्ह छापून येतात, आमची एक मागणी आहे की जर EVM मशीनमध्ये कुठच्याही प्रकारचा दोष नसेल, EVM machine जर कुठच्याही प्रकारच्या त्याच्यामध्ये काही गडबड करता येत नसेल, तर VVPATमध्ये ज्या चिठ्ठ्या आहेत त्या एकदा सर्वच्या सर्व काउंट करण्यात याव्या. VVM मशीनमध्ये जसं ज्या पद्धतीने तुम्ही सर्व मतदान मोजतात त्याच पद्धतीने VVPATच्या चिठ्ठ्या एकदा सर्व मोजून या मतदारांमध्ये, भारताच्या नागरिकांच्या मनामध्ये जो संशय निर्माण झालेला आहे तो संशय दूर करावा अशी मागणी आम्ही करत आहेत. आणि या निमित्ताने आम्ही भारतीय निवडणूक आयोगाला विनंती करतोय की तुम्ही हे जे EVM machine आहे याच्या बाबतीत जो संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे तो मिटवण्यासाठी निदान महाराष्ट्रामध्ये झालेल्या निवडणुकींचे तरी VVPATचे काउंटिंग करावी ही आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत.
संजय हिरे, Arvachin Maharashtra News, नाशिक.